कबनूर गावचे सुपुत्र स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे. हैदराबाद येथील रवींद्र भारती ऑडिटोरियम हॉलमध्ये सय्यद शाह शाह सय्यद शाहनवाज अहमद कादरीद्वारा लिखित पुस्तक Blood Speaks to the Role of Muslims in India Independence या पुस्तकाचं प्रकाशन तेलंगणाचे उपमुख्यमंत्री मल्लू भट्टी विक्रमार विक्रमार्का यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर प्रसंगी बौमा महेश कुमार गौड, अध्यक्ष, तेलंगणा काँग्रेस कमिटी, मौलाना ओबेदुल्ला अझमी, माजी राज्यसभा खासदार डॉक्टर सुरेश खैरनार, रघु ठाकूर, जावेद अली खान खासदार, हजरत मुफ्ती खलील अहमद साहेब, सय्यद अजमुल्ला हुसेनी, चेअरमन वक्फ बोर्ड, शमशुद्दीन नाईकवाडे व इतर भारतातील साहित्यकार व विचारवंत उपस्थित होते. सदर पुस्तकामध्ये लेखकाने अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत मुस्लिम स्वातंत्र्य सेनानी यांचं महत्त्वपूर्ण भूमिका यावर प्रकाश टाकलाय. तसेच विविध समुदाय यांचं योगदान आणि सन्मानित करण्यात आल्याचं आव्हानसुद्धा या पुस्तकात करण्यात आलं आहे. तेलंगणाचे उपमुख्यमंत्री भट्टी मल्लू विक्रम यांनी सदर पुस्तकाचं कौतुक केलं. तसेच स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी इंग्रजांसोबत लढत असताना आपला पाय गमावला व जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत देशाची अखंडता, एकता टिकवण्यासाठी सतत अविरत प्रयत्न केले. याच्या लेखात जोखासुद्धा प्रमुख मान्यवरांनी मांडला. ब्लड स्पीक्स टू सदर पुस्तकामध्ये स्वतंत्रता संग्राममध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे ग्रामीण भागातील स्वतंत्रता सेनानी यांचा नामोल्लेख केला आहे. सदर पुस्तक आज आणि येणाऱ्या पिढींना एक आदर्श देण्याचा प्रयास केला आहे. पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद करणारे परवेज आलम सिद्दीकी यांनी सदर पुस्तक देशातील सर्व वाचनालयामध्ये उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त केला आहे. कारण अशा ग्रामीण भागातील स्वातंत्र्य सेनानी यांच्याबद्दल समाजामध्ये व्यापक जागरूकता आणण्याची गरज आहे. हे पाचशे चार पानाचं पुस्तक असून जागतिक स्तरावर याचं प्रकाशन झालंय. सदर रवींद्र भारती ऑडिटोरियम हॉलमध्ये शहीद अशफाकुल्ला खान व स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांच्या परिवाराचा गौरव करण्यात आला. स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांचे वंशज नुरुद्दीन काझी यांनी आपल्या वडिलांचा फोटो कबनूर परिसरातील सर्व शाळांना देऊन दिनांक बारा डिसेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस निमित्त सर्वांनी शाळेत साजरा करून येणाऱ्या पिढीला स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांच्या धाडसाच्या कथा सांगून प्रेरणा द्यावी असं आवाहन केलं आहे. सदर कार्यक्रम तेलंगणा सरकार यांच्यामार्फत आयोजित केला होता. या प्रसंगी पूर्ण भारतातील विविध भागातील लोक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.